काहीतरी वाईट होण्यापेक्षा स्वतःचा जीव संपवलेला बरा, असं आम्ही असा विचार करून आम्ही दोघींनी औषध पिलं. आणि जप्ती ही माझ्याकडे पुरावे आहेत
ही पोरगी, ह्या ताई, ती तिकडे ती व्हिडिओ करते, ती ताई, तिचा नवरा मेलेला आहे. हे सगळे बाया पोर आहेत, यांच्यावर मकोकासारखा गुन्हा आहे. काय पोलीस स्टेशनचा गैरवापर होऊ शकतो?
जो डॉक्टर संपदाताईंबरोबर जे घडलं ते आम्ही दोन वर्ष झालं घ त्या त्या ह्याच्यातून जातोय. तीन वर्ष झालं घरापासून बेद घ घरदार सगळं जप्ती केलेलं. म्हणजे सत्तेचा दुरुपयोग करून त्यांनी सगळी जी प्रॉपर्टी तारण नाही ती तारण हे केलेली आहे.
तुम्ही घाबरू पण नका आणि रडू पण नका ताई.
की आम्ही तुमच्या वडिलांचा कार्यक्रम लावलेलाच आहे, आता तुमचाही कार्यक्रम लावतो. आणि आम्हाला खूप भीती वाटत होती. आणि त्या भीतीच्या ह्याच्यामध्ये आम्ही रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब ह्याच्या पत्नी जिजामाता साहेब नाईक निंबाळकर यांना फोनही केला होता. तर त्यांनी त्यांनी मला हे उत्तर दिलं की मला यातलं काहीच माहिती नाही आणि मी काहीच करू शकत नाही.
You all to Election Commission of India's.
आणि आम्ही घरी दोघीच बहिणी, त्यामुळे आम्हाला अशी भीती वाटून लाग भीती वा भीती वाटायला लागली की आता आमच्यावरही सगळा गेम हे होऊ शकतो, म्हणजे आमच्यावरही कोणीतरी हात टाकेल.
प्रशासनाचा एवढा प्रशासनाचा आणि सत्तेचा पुरेपूर फायदा घेऊन आमच्यावरती पंचवीस गुन्हे दाखल केले. हे रीतसर गुन्हे आहेत.
नऊ ऑगस्ट दोन हजार बावीसला वडिलांना अटक झाली. त्यानंतर नऊ नोव्हेंबरला घराची जप्ती झाली होती. आम्ही आठ नोव्हेंबरला औषध पिलं. त्रास असा झाला की जगदीश कदम हे गावातले म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब यांचे कार्यकर्ते आहेत, ते गावातच राहतात आणि त्यांनी आम्हाला घरी येऊन धमकी देण्याचा धमकी दिली की आम्ही तुमच्या वडिलांचा कार्यक्रम लावलेलाच आहे, आता तुमचाही कार्यक्रम लावतो. कारण घरी कधी उंबऱ्याच्या आत किंवा गेटच्या आतमध्ये जी लोकं वावरतही नव्हती, आज ती लोकं घरापर्यंत म्हणजे अक्षरशः किचनपर्यंत ती लोकं वावरत होती आणि आम्हाला खूप भीती वाटत होती. आणि त्या भीतीच्या ह्याच्यामध्ये आम्ही रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेब ह्याच्या पत्नी जिजामाता साहेब नाईक निंबाळकर यांना फोनही केला होता आणि त्यांना आम्ही सांगितलं की वहिनी साहेब आम्हाला खूप भीती वाटते आहे आणि आम्ही अनसेफ फील करतोय, तुम्ही प्लीज याच्यात दखल घ्या, तुम्ही साहेबांना सांगा की हे सगळं कुठेतरी थांबवा.
A very good evening to all my friends from the media. I welcome you all to Election Commission of India's.
तर त्यांनी त्यांनी मला हे उत्तर दिलं की मला यातलं काहीच माहिती नाही आणि मी काहीच करू शकत नाही आणि त्यांनी फोन ठेवून दिला. मग आम्ही खूप घाबरलो, कारण जी मनस्थिती आत्ता संपदा मुंडेताईची झाली, त्यांना खूप हॅरेस केलं, त्या खूप घाबरल्या होत्या, तशीच मनस्थिती आमची झाली होती. आम्हाला सपोर्टिव्हला कोण नव्हतं, कारण नऊ ऑगस्ट दोन हजार बावीसला वडिलांना अटक झाल्यानंतर दोन अवघ्या दोनच दिवसात आमच्या मम्मीवरही अट ही झाली होती, केस झाली, त्यामुळे तीही फरार होती. आम्हाला सपोर्टिव्ह असं कोणीच नव्हतं आणि आम्ही घरी दोघीच बहिणी, त्यामुळे आम्हाला अशी भीती वाटून लाग भीती वा भीती वाटायला लागली की आता आमच्यावरही सगळा गेम हे होऊ शकतो, म्हणजे आमच्यावरही कोणीतरी हात टाकेल अशी आम्हाला भीती वाटत होती. म्हणून काहीतरी वाईट होण्यापेक्षा स्वतःचा जीव संपवलेला बरा, असं आम्ही असा विचार करून आम्ही दोघींनी औषध पिलं.
आणि जप्ती ही माझ्याकडे पुरावे आहेत.
थोडं मोठ्याने
एकदा फक्त तुमचं नाव आणि गाव सांगा ना मोठ्याने.
हं.
एक मिनिट हा.
माझं नाव वर्षा दिगंबर आगवणे, मी फलटणची.
हगवणे की अगवणे?
आगवणे.
बोला, पुढे बोला, पुरावे दाखवा.
हे सेंट्रल बँक ऑफ इंडिया हे हे सगळे प्रॉपर्टी आहेत ज्या की तारण नाही आहेत, त्यासुद्धा सील केल्या गेल्या आहेत. हे सगळे आहेत.
हा विषय असा आहे, दिगंबर आगवणे, हा दिगंबर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांची अनेक व्यवसायांमध्ये भागीदारी होती.
Mike mike.
दिगंबर आगवणेला न सांगता रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी त्यांच्या अनेक प्रॉपर्टी बँकेला तारण ठेवल्या आणि या सगळ्यांच्या संबंधाने ज्या माणसाला माहीत नाहीये त्या माणसावरती केसेस दाखल झाल्या. किती केसेस दाखल झाल्या? एका माणसावर किती केस दाखल व्हाव्या? पोलीस स्टेशनचा गैरवापर काय असतो? रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना कोण खाणार आहे? मला प्रश्न हा पडलाय. रणजितसिंह नाईक निंबाळकरांना सिक्युरिटी कशासाठी दिली आहे? Devendra Fadnavis आंनी याची उत्तरं दिली पाहिजेत की रणजितसिंहाला मुळात सिक्युरिटी कशासाठी आहे? कुणापासून भीती आहे रणजितसिंह नाईकांना की एका पडेल खासदाराला तुम्ही एवढी सिक्युरिटी दिलेली आहे? ही सिक्युरिटी कशासाठी आहे? ही लोकांना घाबरवण्यासाठी आहे? कारण ज्या केसेस दाखल केल्या, एकूण चोवीस गुन्हे दाखल झाले. महत्वाचं, ही पोरगी, ह्या ताई, ती तिकडे ती व्हिडिओ करते, ती ताई, तिचा नवरा मेलेला आहे. हे सगळे बाया पोर आहेत. यांनी काय खून केलाय का? अपहरण केलंय का? खंडणी टाक मागितली आहे का? दरोडा टाकलाय का? चोरीमारी केली आहे का? यांच्यावर मकोकासारखा गुन्हा आहे. काय पोलीस स्टेशनचा गैरवापर होऊ शकतो की यांच्यावर मकोकासारखा गुन्हा आहे? ताई, गुन्हे सांगा आता तुम्ही, तुमची ओळख सांगा आणि गुन्हे सांगा.
प्रेस घेतलेत मला आठवते.
हा,
नमस्कार, मी जयस जयश्री दिगंबर आगवणे, फलटण पंचायत समिती सदस्य, दिगंबर आगवणेंची पत्नी. तर आज जो फलटणमध्ये जो प्रकार घडला, आज चार दिवस झालं बातम्या बघतोय, जो डॉक्टर संपदाताईंबरोबर जे घडलं ते आम्ही दोन वर्ष झालं घ त्या त्या ह्याच्यातून जातोय. तीन वर्ष झालं घरापासून बेद घ घरदार सगळं जप्ती केलेलं, म्हणजे सत्तेचा दुरुपयोग करून त्यांनी सगळी जी प्रॉपर्टी तारण नाही ती तारण हे केलेली आहे.
तुम्ही घाबरू पण नका आणि रडू पण नका ताई.
आणि आज नऊ ऑगस्ट दोन हजार बावीसला माझ्या पतीवरती प एका गुन्ह्यामध्ये चौकशीसाठी बोलवलं, दिवसभर बसवलं आणि पाच वाजता अरेस्ट म्हणून सांगितलं, जे की त्याच्यात इंट्रीम बेल होता. आणि त्यां त्यांनी म्हणजे प्रशासनाचा एवढा प्रशासनाचा आणि सत्तेचा पुरेपूर फायदा घेऊन आमच्यावरती पंचवीस गुन्हे दाखल केलेत. हे रीतसर गुन्हे आहेत. प्रत्येक केस प्रत्येक केसमध्ये बेल होणार, एम सी आर झाला की बेल घेणार की लगे दुसरा गुन्हा दाखल, लगे तिसरा गुन्हा दाखल, असे करून आमच्यावरती पंचवीस गुन्हे दाखल केले. त्याच्यातले बारा एफ आर आय माझ्यावरती आहेत. एम मोकोका, खंडणी, M P I D, E D आणि ते असे प आम्ही दोन वर्षाखाली इथं पत्रकार परिषद घेतली होती. त्यावेळेस दोन वर्ष झालं, तीन वर्ष झालं आमची दखल कोणीही घेतली नाही. का पत्रकार परिषद घेतली, सगळे व्हिडिओ ह्याच्यावरून डिलीट केले, यूट्यूबवरून डिलीट केले, पत्रकारांच्या चॅनलवरून डिलीट केले, कोणालाही पत्रकार दबावाखाली कोणालाही आमची बातमी लावून दिली नाही. नंतर आम्ही आमचा यूट्यूब चॅनल खोलला आणि आम्ही आमचे व्हिडिओ बनवले, जे की माझ्याकडे प्रत्येक एफ आर आयचा पुरावा आहे. प्र
गुन्हे कोणते कोणते?
हां प्रत्येक एफ आर आयचा पुरावा आहे आणि प्रत्येक एफ आर आयचा कागद आहे माझ्याकडे. त्यांनी ईडीला हे लेटर दिलेलं आहे. ईडी दो नऊ ऑगस्ट दोन हजार बावीसला अरेस्ट झाली आणि लेटर दिले एकोणतीस सा एकोणतीस सात दोन हजार बावीसला. बँकेला लेटर दिलं आहे की ईडीनं तक्रार दाखल केलेली आहे, तुम्ही पण त्याची चौकशी करून तक्रार दाखल करा. आणि ते सांगतात की माझा ह्याच्याशी काही संबंध नाही. ते मोक्याची सुरुवात ह्याच्यापासून झाली. हे एम सी.
आता प्रश्न असा निर्माण होतो की भाजपा जी सांगते की आमचा ईडीशी काही संबंध नाही, ईडी सीबीआयच्या यंत्रणा कशा वापरल्या जातात एखाद्या माणसाची माती करण्यासाठी त्याचा भक्कम पुरावा आहे. मुळात ईडीने काय कारवाई केली, ईडीने काय चार्जशीट दाखल केली, ईडी कोणत्या स्टेटसला आहे आता, हे बाहेर कुणालाही कळायचं कारण नाही. पण तरीसुद्धा या केसमध्ये ईडीला स्वतः रणजितसिंह नाईक निंबाळकर पत्र लिहून सांगतात की याच्यावर कारवाई झाली पाहिजे. रणजितसिंह नाईक निंबाळकर ईडीला सगळी माहिती देतात आणि त्यांच्या हे लक्षातच येत नाही आणि हे पत्र माहिती अधिकाराखाली नंतर आम्हाला बाहेर मिळतं. म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर एक पडेल खासदार, एक पडेल खासदार काय पद्धतीची ताकद वापरतात आणि ती ताकद वापरून फक्त तो भाजपच्या वळचणीला माणूस आहे म्हणून त्याच्या संबंधाने कुठलीही चर्चा गवगवा केला जात नाही आणि मुख्यमंत्री महोदय सरळ सरळ क्लीन चिट देतात. मुख्यमंत्र्यांची कालची क्लीन चिट म्हणजे पोलिसांनी तपास थांबवावा याचे एका अर्थाने अलिखित संकेत आहेत. हे अलिखित संकेत का दिले जातात? प्रश्न असा निर्माण होतोय की ज्या संपदा मुंडेंचा जीव गेलेला आहे, आमचा पहिला तर हा त्याच्यातला प्रश्न आहे की संपदा मुंडेचा मुळात आत्महत्या झाली की हत्या झाली. आम्हाला दाट संशय आहे की संपदा मुंडेची हॉटेलवर बोलून हत्या झालेली आहे.
संपदा मुंडेंची हत्या करण्यामध्ये फक्त गोपाल बदने आणि प्रशांत बनकरच आहे की अजून कुणी लोक आहेत? हे दोनच चेहरे आपल्याला दिसत आहेत, पण बाकीचे म्हणजे ज्यांची ज्यांची नावं मी मगाशी घेतली या सगळ्या लोकांच्या चौकशा झाल्या पाहिजेत. ज्या चौकशांमध्ये मी कदाचित ती नावं विसरून जाईल म्हणून मी काही नावं मगाशी घाईघाईने लिहिली होती की ही जी सगळी नावं आहेत यांच्यामध्ये काय त्या सगळ्या लोकांना, हा भाऊबीजेचा दिवस होता, त्याच्या तीन दिवस आधी संपदा मुंडे आपल्या बहिणीला सांगते की माझं कास्ट सर्टिफिकेट व्हेरीफाय करायचंय, ते कास्ट सर्टिफिकेट घेण्यासाठी मी येणार आहे. म्हणजे जी पोरगी पुढच्या आठ दिवसाच्या तिच्या कामांचं प्लॅनिंग करते ती पोरगी जीव कसा काय देऊ शकते? मुद्दा क्रमांक एक. दुसरं असं की ती आत्महत्या नसून हत्या आहे असं आम्हाला का वाटतं, तर तिची बहीण सांगते की ते हस्ताक्षर जुळत नाही. तिसरं असं की हॉटेलमधून हॉस्पिटलमध्ये तिला नेण्याची एवढी, एक तर ती हॉटेलमध्ये कशी सापडली, चौथं तिचे नातेवाईक आलेले नव्हते तोपर्यंत तिची डेड बॉडी उचलण्याची घाई का केली? का तिची डेड बॉडी उचलली की फक्त ती बीडची आहे म्हणून, तिचं आडनाव मुंडे आहे म्हणून? म्हणजे एक मुंडे आडनाव जर तुम्हाला कुठेतरी आरोपांच्या कक्षेत सापडलं तर तुम्ही सगळ्या मुंडेंकडे तसंच बघणार का? तुम्ही सगळ्या वंजारी समाजाकडे तसंच बघणार का? माफ करा, मी कधीही जातीचं राजकारण करत नाही, पण ज्या पद्धतीने एका मुलीचं कॅरेक्टर असोसिनेशन केलं गेलं, मला आश्चर्य वाटतंय की काही पत्रकार बूम घेऊन जात आहेत आणि बदनेच्या कुटुंबाचे इंटरव्ह्यू करतात. बदनेच्या, अरे गुन्हेगाराचं उदात्तीकरण करता तुम्ही. बदनेच्या कुटुंबाचे इंटरव्ह्यू केले जातात, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तो कोण दुसरा आहे बनकर, त्याच्या कुटुंबाचे इंटरव्ह्यू केले जातात. आणि इंटरव्ह्यू करणाऱ्यांचं म्हणणं दाखवताना सारासार विवेक वापरला जात नाही की जर त्या बाईचं खरं असेल तर ती तोंड बांधून का बोलतीये, तिला तोंड बांधायचं काय अधिकार आहे? म्हणजे जिच्याबद्दल इतकं वाईट झालं तिचं नाव अक्षरशः तुम्ही मात्र उधळावं तसं उधळून टाकलं. आणि जी मखलाशी करत एक महिला बोलते ती तिचा चेहरा झाकून बोलते, त्याच्यात काहीही सस्पेक्टेड वाटत नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.